अगदीच देवधर्माक पाणी सोडलंय तर काय कशा स्वरूपात देवदर्शन होईत काय सांगाक येवचा नाही. तर गाडी काढली सुपारी हाडूक जावचा. तर आज श्री दत्त जयंती, तर मग काय प्रशांत म्हणा चार पावला पुढे जाऊन येऊया. मग गाडी मार्गाक लावून ऊन लागाक लागला तसा वाटे शेकनभर तामान एक एक गलास उसाचो रस खाऊक ना खाऊक हडे मोबाईलाचे खेळ चालू झाले. मग पोचलो होते माणगाव श्री क्षेत्र दत्त मंदिर. मग दर्शनासाठी उभे राहिलो होते श्रीदेवी यक्षिणी देवी मंदिर पासून. दर्शनाची लाईन मत भल्ली मोठी होती. नि तितक्यात मंदिरातल्या भटजींनी दर्शनासाठी इलेल्या सर्वांका नाम लावल्यानी. तर मनातल्या मनात मी या म्हण होतोय,
कभी कभी लगता है कि अपुन ही भगवान है.
ह्याच दत्त जयंती सोहळ्यात जवळ आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी आपल्या गावठी फळांपासून तर फुलांपर्यंत दुकानं मांडलेली होती. श्री दत्त भक्तांकरिता मोफत ज्ञान व्यवस्थापन पण केला गेला होता. तर कधी दर्शनाची लाईन संपली नी आम्ही पुढे इलो ताव देखील समजाक नाही. नि दर्शनादरम्यान महाप्रसादेचा कुपन देखील घेतला. 3773 74 क्रमांकाचा कुपन घेऊन आम्ही पुढे सरकत गेलो. नि.